नमस्कार मित्रांनो, या चपात्या खायला येरवाळीच. अजून ऊन वागा वर तोंड केलं तर तोंडावर येतंय, तवरच चपात्या लागल्या चुलीवर, म्हणलं करावं त्या. पुनाच्याला कसं होतं या, अंधार पडतोय, जित्राबाई येते ती जित्राबावाली राखून कटाळते ती, दमते ती, नाक तोंड फुगते ती. त्यापेक्षा आपलं करून पुन्हा चटणी करायला गेलेलं परवडतंय. भाजून बिजून सगळं ठेवलंय, म्हणलं आता चपात्या करून घ्यावा त्या. कसं आहे, काम हे करावं लागतंय. तरी बी काय जण म्हणते ती की पूनम ताईला निलेश दादाला कशाचं काम आहे, नुसतं बोंबलायचं काम आहे. खरंच वा, तुम्ही एवढं बोलत असाल येऊन बघा तुम्ही इथं कुणाला काम हाय, काय काम हाय. कामावरनं तर लय रामायण महाभारत घडलं होतं, तुम्हाला सगळ्यांना माहितीये. आणि आम्ही कुठल्याच कामात नमणार नाही, कुठलं येईल हाती ते करणारच आहे आम्ही. आता जे हाती काम आहे आपले ते त्यांना जमणार नाही, म्हणून ते आपल्याला करावंच लागणार आहे. पण काय जर कमेंट मधनं अशी म्हणायला लागली ती बोंबलतोय, तुम्ही नुसतं बोंबलायची कामं करताय. काय राव, तुम्ही सुद्धा मन दुखवायला लागला. ह्या माणसाने टेन्शन दिलंयच दिलंय, तुम्ही सुद्धा अजून टेन्शन देताय. म्हणजे आम्हाला काय किंमतच नाही असं झालंय. घरात तर नाहीच हो आम्हाला किंमत. आम्हाला वाटलं बाहेर तर आमच्या पब्लिक मध्ये आमची कुठे तर किंमत असेल. एवढ्या आता वर्षापासून 20 मे पासून आम्ही पब्लिक कमवतोय, आमची युट्यूब फॅमिली ज्यांना म्हणतोय तीच जर आम्हाला आता अशी टाकून दिली आणि बोलायला लागली. अहो आम्ही एखाद्या घरातल्या व्यक्तीला किंमत देत नाही इतकी तुम्हाला किंमत देतोय. काय करायचं बरं, तुम्हाला आमच्या विश्वासच राहिला नाही. खरी परिस्थिती प्रत्येक ब्लॉग मधनं ही तुम्हाला घरातली माहिती आहे. आमचं काय चुकतंय कसं चुकतंय देवालाच माहिती, पण ही तर चुकीचं नाही होय, ही तर चुकीचं नाही की आम्हाला एका गोष्टीवरनं ती टोमणं मारते ती. तुम्हाला सगळ्याच गोष्टी सांगणं काय ते जरुरीच मला तर वाटत नाही. आम्ही टाळाटाळ करतोय त्या विषयासाठी. आपलं काम भलं आपण भलं, मस्त टेन्शन येतंय, डोकं गरा गरा फिरतंय, टिकवायचंय, चार माणसात हसू नाही करायचं, त्यामुळे ही प्रयत्न चालू आहेत. व म्हणतोय जाऊ द्या, बोलू दे, काय बोलायचं ती अंगाला का बोळ पडत नाही, ती किती बोलायच्या तेवढी बोलू दे. एखाद्याचं खायचं दात वेगळं, दाखवायचं दात वेगळं असतं, त्याला आता आम्ही तर काय करणार.
पण ह्याचा अर्थ असा नाही की आम्ही झोपून खातोय. आम्हाला झोपाळा टाकलाय, पाळणाच आहे आम्हाला. आयतं खातोय आम्ही, स्वयंपाक करत नाही आम्ही. एक दिवशी घरात बी बाहेर काढू शकतो ह्यांना. काय करायचं, एवढी पावर आहे आमच्यापाशी व. जगणं मुश्किल करून ठेवलंय आम्ही काही जणांचं. आणि आमचं आमचं संपूर्ण जीवन मुश्किल झालंय. कोणावर आम्ही बोट दाखवत नाही, आमच्या नशिबानं झालंय. मी हजार वेळा म्हणते आपलंच नशीब फुटकं, कशाला लोकाला रडगाणं सांगायचं आहे. ती म्हणते ती की नांदणार नीला पळण, पळणार नीला नांद म्हणणारी अशी लोक असते ती. त्यामुळं कुणाच्याही आपण नादी लागत नाही. घरी फक्त घरी, ह्याच्या दारला नाही त्याच्या दारला नाही, तरी सुद्धा ही घरच्या घरात असं होतंय. काय करायचं, जगायचं तरी माणसानं कसं? बाहेरची कामं, कुठं बाजार आणाय गेलेलं ही तिकडं आम्ही व्हिडिओ केलेलं ही तुम्हाला दिसते. तर आम्ही बी जातो जनावर राखाय. मग ती दोडकं कुठनं कालवणाला येते, बटाटी कुठनं कालवणाला येते, ती फुलावर कुठनं कालवणाला येतंय बघू की घरात. आम्हाला म्हणताय तुम्ही काम करत नाही, बोंब बोलताय. काम करत नाही ते नाही, बोंब बोलतोय अजून मोकळच आम्ही. काय तू आहे बोंबलायसाठीच आहे. शिमग्यात चुकलो होतो आम्ही व, त्यामुळं बोंब आलतोय. आणि मी तुम्हाला आधीपासून सांगते, जे आपल्याला गोड त्याला आपण गोड. जी आपल्याला तोंडावर निंदा केलेली एक वेळ चालेल मला फडाफडा बोललेलं, पण महागा असं टोचून बोललेलं नाही जमणार आपल्याला. जी आपल्यासाठी आहे का नाही त्याला मी जीव काढून देईल, पण एखादा माणूस नडलं का नाही लय राग आहे तुम्हाला. आणि ज्या व्यक्तींना आपण आपलं आपलं म्हणतो ती तर अशी करायला लागली तर मग लयच. कुणासाठी करते मी ही चपाती आहे? इतकं रामायण महाभारत होऊन सगळ्यांसाठी करत होतो आम्ही, समजा विसरलो. ए जाऊ दे, इथनं पाणी सोडलं गेलं वाळून टकूर म्हणलं, आता होतं तसं. पदरात कधी फळी चांगलं येत नाही आपल्या, माणूसच धार्जिन नाही व. खाताय पिताय हिथंच टांगड्या उपारट्या करतय. काय करायचं, एका गोष्टीमुळं फक्त ही चालू आहे. कमी आम्ही सगळ्यात, आम्हाला किंमत नाही काडीची समाजात. असं विचार त्यांची मान उंचवलेली.
असू द्या, ज्या ज्या त्याच्या नशिबानं जे त्याचं चांगलं. आता किती जरी मला मस्त आता लोकांचा बंगला आहे त्यात राहू वाटलं, लांबनं बघायचं आणि डोळं भरून घ्यायचं, जाऊन राहायला 2 दिवसाची मुभा. शेवटी आपलं आपलं घर, आपल्या घरी किती जरी घाण केली तरी कोण म्हणणार नाही का केली, पण लोकांच्या घरी एखादं कसपाट टाका, हिथंच का टाकलं म्हणून लगे भांडाय उठून येते ती. तसं आपलं आपलं आपल्यासाठी लख लाभ. लोकांचं चांगलं आहे म्हणून तीच मला पाहिजे. लोकांनी सोन्याची सुरी घेतली म्हणून आपण काय ती पोटात खुपसून घ्यायची नाही, सरी लावून फास लावून घ्यायचा नाही. बराबर आहे का नाही? मला अजून म्हणतात चाललंय पुकती तू पडलीस ग, तुला लय ज्ञान आहे ग. तुम्हाला कुणाला काय समजायचंय ते समजा. मी अशीच आहे आणि अशीच राहणार आहे, तडकी फड. कुणाला समोरच्याला राग त्यात पुरता आला तरी चालेल, पण मनात काय ठेवणार नाही आपण. जी हित आहे ती वकून टाकायचं. काय होणार आहे, येऊन येऊन राग येईल. 4 दिवस बोलणार नाही ती, 5 दिवस बोलणार नाही ती, बरे आयुष्यभर बोलणार नाही ती. नडणार आहे का काय? कोणाचं कोणा वाचून नडत नाही. आवा आता जन्मलेल्या बाळाचं आई वाचून नडत नाही. ह्यांना जास्त आपण पाणी लावायला, ह्यांचं जास्त ऐकून घ्यायला लागलं का काय वाटतं, हे आपल्याशिवाय ह्याचं जमत नाही, आपल्याशिवाय हे काहीच करू शकत नाही, असं भ्रम होत्यात काय जणांचं. चार लोकात हसू नको, आपलं झालंय काय, आपण हाय कुठल्या कंडिशन मध्ये, म्हणून आपण गप बसतोय. आपलं बी नाव बदनाम, त्यांचं बी नाव बदनाम, त्यासाठी गप असतो आपण. पण पोती वळखते ती आपली पोती, ती कशात तर पोती वाचते ती बघा, तसली पोती वळकून सोडली आपली. काय करायचं? मला लय म्हणजे लय राग येतो, पण मी राग ह्या वेळेस लय कंट्रोल केलाय, लय म्हणजे लय. जाऊ द्या, राग आणला नाही आणला तरी हाय तोपर्यंत खायचं, राहायचं, बसायचं, उठायचं. कुणाला एक नको, कुणाला दोन नको, बरोबर आहे का नाही? आणि आपल्यामुळं कुणाला त्रासही नको, आम्ही बोंबलाय नको उद्या.